जय गजानन. आज आपण जाणार आहोत मलकापूर. मलकापूर येथे गंगाभारती गोसावी यांची समाधी आणि विष्णुसा सावजी यांचे घर, जिथे महाराज मुक्काम करीत असत. तसेच माऊलींना ज्या पलंगावर स्नान घातले जाई तो पलंग आहे. आणि श्री क्षेत्र गिरडा येथे मेहकरच्या बाजूला सवडद नावाचे एक छोटे गाव आहे. तेथील गंगाभारती गोसावी यांना महारोग झाला होता. त्यांच्या हातापायाची बोटे झडून गेली होती, अंगाला लाली चढली होती, शरीराला दुर्गंधी येत होती. ते या त्रासाला कंटाळून गेले होते. त्यांनी श्री गजानन माऊलींची कीर्ती ऐकली होती, म्हणून ते शेगावी आले. तुला रक्तपित्त आहे म्हणून तू महाराजांजवळ जाऊन त्यांचे चरण धरून त्यांचे दर्शन घेऊ नकोस, असे सांगून लोक त्यांना जवळ जाऊन दर्शन घेण्यापासून अडवू लागले. परंतु एक दिवस गंगाभारती लोकांची नजर चुकवून माऊलींचे प्रत्यक्ष दर्शन घेण्यासाठी समोर आले. माऊलींच्या पायावर डोकं ठेवताच माऊलींनी त्यांच्या डोक्यावर एक जोरात चापट मारली. तोच ते उभे होऊन माऊलींना न्याहाळू लागले. माऊलींनी त्यांना दोन्ही हातांनी तोंडावर मारले आणि खाकरून त्यांच्या अंगावर थुंकले. तोच त्यांनी प्रसाद मानून अवघ्या अंगाला मलमाप्रमाणे लावला. तो प्रकार पाहून एक कुटाळ गंगाभारतींना म्हणाला, अरे तुझे शरीर आधीच नासलेले आहे, त्यात याच्या थुंकीला तू प्रसाद समजून शरीराला लावतोस. जा, साबण लावून ते धुवून टाक. असे वेडे जगात भटकतच असतात. जे अंधश्रद्धेने यांना पाहतात ते यांना साधू मानतात. याला तुझेच उदाहरण घे. तू औषध घ्यायचे सोडून या वेड्यापाशी आला. गोसावी ते ऐकून हसत म्हणाले, तुम्ही येथेच चुकता. साधूपाशी अमंगळ असं काहीच नसतं. कस्तुरी जिथे राहते तेथे दुर्गंधाला थारा नसतो. तुम्हाला जे थुंकले आहे असे दिसले तो हा प्रत्यक्ष मलम आहे, ज्याला कस्तुरीसारखा सुगंध येतो आहे. त्यात अवघी औषधी आहे. मी इतका वेडा नाही थुंक्याला मलम मानणारा. माऊलींची योग्यता तुम्ही मुळीच जाणली नाही, म्हणून तुम्हाला थुंकी दिसली. या गोष्टीची खात्री करून घेण्यासाठी चला आपण माऊली स्नान करतात त्या जागेवर जाऊ. तिथे गेल्यावर दोघांनी माऊली स्नान करतात तेथील माती हातात घेतली. तो काय गंगाभारतींच्या हातातील मातीचे औषध झाले, पण कुटाळाच्या हातात ओली मातीच राहिली. अशा प्रकारे तो प्रकार पाहून कुटाळ माऊलींना शरण गेला. असो, तेथील लोक गोसाव्यांना माऊलींच्या जवळ बसू देत नव्हते. गोसावी दूर बसून त्यांच्या गोड मधुर वाणीने माऊलींसमोर भजन करीत.
असे 15 दिवस गेल्यावर गंगाभारतींची प्रकृती सुधारली. माऊलींना गायन आवडायचे. गोसाव्याचे भजन ऐकून माऊलींना आनंद होई. गंगाभारतींची प्रकृती चांगली झाली कळल्यावर एक दिवस गंगाभारतीची पत्नी आणि मुलगा त्यांना घ्यायला शेगावी आले. तेव्हा गंगाभारती पत्नी आणि मुलाला म्हणाले, श्री गजानन महाराज हे साक्षात चंद्रमौळी आहेत, हेच खरे. त्यांनी चापट मारून माझी धुंदी उतरवली, अंगाला राख लावली आणि चित्त संसारात आहे. या भगव्या वस्त्राची विटंबना करू नकोस असे संकेत दिले. आता मी काही पुन्हा घरी येत नाही असं सांगून पत्नी आणि मुलाला सवडतला पाठवून दिले. पुढे माऊलींच्या आज्ञेने मलकापूरला आले. सर्व भाविकांना ते भक्तीचे महत्त्व विशद करून सांगू लागले. महाराजांच्या आदेशाने भक्तीचा प्रसार करण्यासाठी ते मलकापूर येथेच राहिले. त्यांनी आपले उर्वरित आयुष्य मलकापूर येथेच व्यतीत केले. सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या तत्वाचा अंगीकार करून त्यांनी भक्तिप्रसार केला. गुरुकार्य करता करता त्यांनी आपले जीवन गुरुचरणी समर्पित केले. अशा या गुरुभक्त शिष्याने मलकापूर येथे माघ वद्य दशमी इसवी सन 1909 मध्ये देह विसर्जित केला. या श्री गजानन भक्ताची समाधी मलकापूर येथील कुलमखेड भागात भुलेश्वर संस्थान येथे आहे.
आता आपण आलो आहो मलकापूर येथे सावजी यांच्या जुन्या घरी. मलकापूर येथे महाराजांचे एकनिष्ठ भक्त विष्णुसा बाळकृष्ण सावजी राहत होते. त्यांची धार्मिक वृत्ती, सरळ साधा स्वभाव, धर्मकार्यात रुची आणि संतांविषयी मनात खूप आदर होता. त्यांना देशाविषयी फार प्रेम होतं हे त्यांच्या घराण्यातील लोकांकडून कळले. विष्णुसा सावजींकडे श्री गजानन महाराज अनेकदा गेलेत. श्री गजानन महाराजांना आपल्या घरी आणून त्यांना आसनावर विराजित करून त्यांची पूजा अर्चा करून आपले जीवन धन्य केले. श्री गजानन महाराजांप्रमाणेच मराठवाड्यातील नाव्हा येथील श्री रंगनाथ महाराजांवर देखील विष्णुसा सावजींची श्रद्धा होती, भक्ती होती. अशा या दोन थोर संतांची आपल्या घरी भेट घडून आणावी असे त्यांच्या मनात आले. त्याप्रमाणे त्यांनी रंगनाथ स्वामींना आणण्यासाठी माणसे पाठवली. दोन संतांच्या आगमनाप्रित्यर्थ सर्व तयारी झाली. श्री रंगनाथ महाराज बाहेर छावणी टाकून बसले व श्री गजानन माऊली वाड्यात उतरले. वाड्यामध्ये दोन्ही संतांची पतीपत्नी या उभयंतांनी षोडशोपचारे पूजा केली.
रंगनाथ महाराज वस्त्र परिधान करीत असत, तर श्री गजानन महाराज दिगंबरावस्थेत राहत. पूजेनंतर श्री रंगनाथ महाराज आपल्या छावणीवर तर श्री गजानन महाराज वाड्यातच थांबले. दुसऱ्या दिवशी श्री रंगनाथ महाराज वाड्यात आले, ते हातात हार घेऊनच. वाड्यात येऊन त्यांनी आपल्या हातातील फुलांचा हार श्री गजानन महाराजांच्या गळ्यात टाकला. भक्तांनी या दोन्ही संतांच्या नावाचा जय जयकार केला. मात्र हे दोन्ही संत एकमेकांशी काहीही बोलले नाही. शब्दांच्या पलीकडचा हा संवाद. श्री गजानन माऊली मलकापूर येथे श्री विष्णुसा सावजींकडे 4 वेळा गेल्याचा संदर्भ सापडला. लोकमान्य टिळक, दादासाहेब खापर्डे हे सावजींच्या आग्रहावरून मलकापूरला त्यांच्या घरी गेले होते, अशी दादासाहेब खापर्ड्यांच्या रोजनिशीमध्ये नोंद आहे. मलकापूर हे ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाचे गाव आहे. या गावाबाबतीत 550 वर्षापूर्वीचे संदर्भ सापडतात. विष्णुसा सावजींच्या विनंतीवरून भास्कर पाटलांनी महाराजांना मलकापूरला चालण्यासाठी आग्रह केला होता. भास्कर पाटलांच्या अतिआग्रहामुळे त्यांना दंड झाला होता. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये या कथेची नोंद केल्या गेलेली आहे. श्री गजानन महाराज ज्या सावजींच्या वाड्यात गेले होते तो आज गिरणीकरांच्या मालकीचा आहे आणि सध्या तेथे पुरुषोत्तम गिरणीकर व त्यांचा परिवार राहत आहे. त्यांनी हा वाडा तसाच जतन करून ठेवलेला आहे. श्री गजानन महाराजांना ज्या पलंगावर स्नान घातल्या जायचे तो पलंग मलकापूरमध्ये प्रवेश केल्या केल्या जो नवीन वाडा आहे त्या वाड्यात मंदिर स्थापन करून तेथे ठेवलेला आहे. इथेच महादेवाचे आणि नाना महाराज तराणेकर यांचे देखील मंदिर आहे. आता आपण आलो आहोत श्री क्षेत्र गिरडा येथे. श्री क्षेत्र गिरडा येथे श्री स्वयंप्रकाश महाराज यांचे समाधीस्थळ आहे. साधनास्थळ, तपोभूमी म्हणून हा परिसर ओळखला जातो. या परिसरात अनेक लोक तपस्या करण्यासाठी, साधनेसाठी येतात. हा परिसर श्री गजानन महाराज संस्था शेगाव यांच्या देखरेखीत आहे. तसेच हा परिसर अतिशय अतिशय नयनरम्य व शांत परिसर आहे. श्री स्वयंप्रकाश महाराज यांनी येथे तपस्या केली होती. ज्यावेळेस महाराज समाधी घेणार होते, श्री स्वयंप्रकाश महाराजांच्या भक्तांनी त्यांना विचारले होते की या ठिकाणाचा जीर्णोद्धार कसा करायचा. त्यावेळेस महाराजांनी सांगितले होते की शेगावचे श्री गजानन महाराज येथे येतील व ते या ठिकाणाचा जीर्णोद्धार करतील, अशी माहिती तेथील लोकांनी आम्हाला दिली.
असे कळले आहे की श्री शिवशंकर भाऊ पाटील हे देखील येथे तपसाधनेसाठी येत असत. गिरडा हे गाव बुलढाणाहून जवळपास 20 ते 25 किलोमीटर समोर पहाडांमध्ये आहे. इथे जवळपास खायची प्यायची काहीही सोय सध्या तरी नाही आहे आणि संस्थेने अजून काही सुरू केलेलंही नाही आहे. कृपया याची नोंद घ्यावी. भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.